तुमच्या कपाळावरती खूप जास्त प्रमाणात pimples येतात का आणि ते pimples लवकर निघत नाहीत का, किंवा कपाळावरती pimple येण्याचं कारण काय आहे हेच तुम्हाला कळत नाहीये का? मग आजचा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, कारण कपाळावरती pimples येण्याचा जो त्रास आहे तो नेमका कमी कसा करावा हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. सो येस, व्हिडिओला लगेचच सुरुवात करूया. आता बऱ्याचदा स्ट्रेसमुळे कपाळावरती pimples येण्याचा त्रास होतो, किंवा दुसरं एक कारण म्हणजे जे खूप महत्त्वाचं आहे ते म्हणजे तुमच्या केसांमध्ये जर डॅन्ड्रफ असेल, कोंढा असेल तर बऱ्याचदा कपाळावरती pimples येतात. कारण ऑफकोर्स डोक्यातला कोंडा बऱ्याचदा आपल्या चेहऱ्यावरती वगैरे पण पडतो जर जास्त प्रमाणात कोंडा झाला असेल तर, आणि कपाळ हे डोक्याच्या जवळ असतं त्यामुळे ऑफकोर्स कपाळावरती तो कोंढा येतो आणि बऱ्याचदा pimples येण्याचा सुद्धा त्रास होतो. कोंढा वाढला तर तुम्हाला माहिती असेल भुवयांवरती सुद्धा तो कोंडा बऱ्याचदा जमा होतो, ज्यामुळे या भागात pimples येतात, कारण ते इन्फेक्शन त्या जागी पसरतं. सो अशा वेळेस तुम्हाला सर्वात आधी तुमचा कोंढा ट्रीट करणं गरजेचं आहे. त्यासाठी तुम्ही अँटी डॅन्ड्रफ शॅम्पू वापरायला सुरुवात करा. त्याचसोबत कोंढा जर जास्त प्रमाणात असेल तर डॉक्टरांना तुम्ही कन्सल्ट करा, कोंढ्यावरती ट्रीटमेंट घ्या, तुम्हाला तुमच्या पिंपल्सवरती आपोआप फरक दिसून येईल. आता दुसरा आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुमचं स्किन केअर रुटीन तुम्हाला व्यवस्थित करायचं आहे. आता समजा जर तुमच्या चेहऱ्यावरती किंवा तुमच्या कपाळावरती to be very precise pimples येत असतील, तुम्हाला सॅलिसिलिक ॲसिड असलेला फेस वॉश वापरायचा आहे. आता सॅलिसिलिक ॲसिडबद्दल मी तुम्हाला आधी बऱ्याचशा व्हिडिओजमध्ये सांगितलं आहे, तो पिंपल्सवरती एक रामबाण उपाय ठरतो. त्यामुळे तुम्हाला दिवसातून एकदा सॅलिसिलिक ॲसिडचा फेस वॉश वापरायचा आहे, जास्त अतिरेक करू नका. सर्वात पहिले तर जेव्हा तुम्ही सॅलिसिलिक ॲसिड वापरायला सुरुवात कराल ना, तेव्हा तुम्ही आठवड्यातून तीन वेळेला वापरा किंवा एव्हरी ऑल्टरनेट डे तुम्ही हा फेस वॉश वापरू शकता. पण जर तुम्हाला जास्त प्रमाणात pimples असतील आणि ॲक्टिव्ह इन्ग्रेडियंट्सची तुम्हाला सवय असेल तर तुम्ही रोजसुद्धा फेस वॉश वापरू शकता, किंवा तुम्ही काय करू शकता, सुरुवात तुम्ही आठवड्यातून तीनदा वापरा अशी तुम्ही सुरुवात करा आणि मग नंतर त्याची क्वांटिटी तुम्ही वाढवू शकता, नंतर तुम्ही रोज वापरू शकता. फक्त दिवसातून दोनदा सॅलिसिलिक ॲसिड वापरण्याची चूक करू नका, कारण सॅलिसिलिक ॲसिड हा एक ड्राईंग इन्ग्रेडियंट आहे, याने चेहरा कोरडा होतो आणि ॲक्टिव्ह इन्ग्रेडियंट जे असतात ते थोडेसे स्ट्रॉंग असतात, त्यामुळे जर त्याचा अतिरेक केला तर तुमच्या स्किनवरती रिॲक्शनसुद्धा होऊ शकते. सो आठवड्यातून एकदा तुम्हाला सॅलिसिलिक ॲसिडचा फेस वॉश वापरायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला सीरमसुद्धा वापरायचं आहे सॅलिसिलिक ॲसिडचं. आता लगेचच तुम्ही सीरमवरती स्विच नाही केलं तरी चालेल, सुरुवातीला तुम्ही फेस वॉश वापरून बघा, तुम्हाला जर फरक जाणवला तर मग तुम्ही सीरमकडे वळू शकता. आता मग तुम्ही सीरम आणि फेस वॉश अशा दोन्ही गोष्टी वापरू शकता. आता सीरम कसं वापरायचं आहे तर तुम्हाला काय करायचं आहे, रात्री झोपताना तुम्हाला फेस वॉश करायचा आहे आणि सीरमचे तीन ते चार थेंब तुम्हाला चेहऱ्यावरती सोडायचे आहेत, डोळ्यांचा भाग सोडून, आणि मग सीरम तुम्हाला तुमच्या चेहऱ्यामध्ये डॅब करायचं आहे. सीरम ॲब्झॉर्ब झालं की दहा मिनिटांनी तुम्हाला छान मॉइश्चरायझर चेहऱ्यावरती लावून घ्यायचं आहे. ऑल्सो सॅलिसिलिक ॲसिड वापरताना एक गोष्ट लक्षात ठेवा की तुम्हाला व्यवस्थित चेहऱ्याला मॉइश्चराईज करायचं आहे, कारण मॉइश्चरायझर नाही केलं तर जसं मी आधी सांगितलं सॅलिसिलिक ॲसिड हे चेहऱ्याला खूप जास्त प्रमाणात ड्राय करतं त्यामुळे तुम्हाला ती काळजी घेणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. आता हे स्किन केअर रुटीन केल्यावरती तुम्हाला अजून एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची आहे, ते म्हणजे सनस्क्रीन वापरणं. कारण असं तर सनस्क्रीन वापरणं गरजेचंच आहे, त्यामुळे बरेचसे स्किन प्रॉब्लेम्स सॉल्व्ह होतात आणि बरेचसे स्किन प्रॉब्लेम्स होतसुद्धा नाहीत. पण जर तुम्ही सॅलिसिलिक ॲसिडसारखा ॲक्टिव्ह इन्ग्रेडियंट वापरताय तर मात्र तुम्हाला सनस्क्रीन वापरणं अतिशय महत्त्वाचं आहे. कारण यामुळे काय होतं, ॲक्टिव्ह इन्ग्रेडियंट जसं मी आधी सांगितलं स्ट्रॉंग असतात, त्यामुळे स्किन आपली सेन्सिटिव्ह असते आणि मग सूर्यकिरणांमुळे आणि हीटमुळे चेहऱ्याला जास्त त्रास होऊ शकतो आणि त्या इन्ग्रेडियंटचा तुमच्या चेहऱ्याला फायदा होण्याच्या जागी नुकसानच जास्त होऊ शकतं. त्यामुळे ऑफकोर्स तुम्हाला सनस्क्रीन तुमच्या स्किन केअर रुटीनमध्ये इन्क्लूड करायचे. आता सनस्क्रीन पण तुम्ही जेल बेस्ड आणि एकदम लाईट वेट सनस्क्रीन वापरा, कारण तुम्ही जर अशी जाडसर सनस्क्रीन वापरली ना तर तुमचे छिद्र त्याने ब्लॉक होऊ शकतात आणि त्यामुळे तुम्हाला जास्त pimples येऊ शकतात. त्यामुळे अगदी लाईट वेट जेल बेस्ड किंवा मॅटिफाईंग सनस्क्रीन वापरा आणि सनस्क्रीन ही मॅन्डेटरी आहे. आता हे झालं स्किन केअर रुटीनचा भाग. पण त्यानंतर तुम्हाला एक मी घरगुती उपायसुद्धा सांगते, जो चेहऱ्यावरती जर दाणे येत असतील, म्हणजे बऱ्याच जणांच्या कपाळावरती pimples येतात ज्यामध्ये पस असतो, पण बऱ्याच जणांना असाही त्रास होतो की कपाळावरती ना बारीक पुरळ असतात ज्यामुळे ज्यामध्ये असा पस वगैरे नसतो, पण ते असं दाण्यासारखं असतं, ज्याला कॉमेडॉन्स असं म्हटलं जातं. त्यामुळे तुमच्या चेहऱ्यावरती जर कॉमेडॉन्स येत असतील तर एकतर तुम्हाला सॅलिसिलिक ॲसिड वापरायचंच आहे, तोच यावरती एक रामबाण उपाय ठरू शकतो. त्याचसोबत एक घरगुती उपाय सांगते, कारण मला स्वतःला कॉमेडॉन्सचा त्रास आहे. मला असे मोठे पस असणारे pimples येत नाहीत, मला बारीक बारीक पुरळ येतात. इवन आत्ता पण माझ्या चेहऱ्यावरती I don't know कॅमेरामध्ये दिसतंय की नाही, पण या साईडला बरेचसे मला कॉमेडॉन्स आलेत आणि ते ॲक्च्युली हॉर्मोनल इम्बॅलन्समुळे आलेत. स्किन केअर रुटीन मी स्वतः सॅलिसिलिक ॲसिड असणारच फॉलो करते, पण हॉर्मोनल इम्बॅलन्स माझ्या शरीरात झाला आहे त्यामुळे ते pimples आलेत आणि ते सॅलिसिलिक ॲसिडने सुद्धा ट्रीट होत नाही आहेत. मला प्रॉपरली त्याच्यासाठी डॉक्टरचीच ट्रीटमेंट घ्यावी लागणार. पण मला या अगोदर म्हणजे हॉर्मोनल इम्बॅलन्स होण्याच्या अगोदरसुद्धा कॉमेडॉन्सचा त्रास होताच, पण सॅलिसिलिक ॲसिडने ते बरं व्हायचं. पण आता हॉर्मोनल इम्बॅलन्स झाल्यामुळे ते बरं होत नाही आहे, सो त्यासाठी वेगळी ट्रीटमेंट मला घ्यावी लागेल. तर सांगण्याचा उद्देश असा की मी सॅलिसिलिक ॲसिड असणारं स्किन केअर रुटीन तर फॉलो करतेच, पण त्याचसोबत एक घरगुती उपायसुद्धा यावरती मला फायदेशीर वाटला. तो म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे, मसूर डाळीची पावडर घ्यायची आहे, त्यामध्ये तुम्हाला संत्र्याच्या सालीची पावडर मिक्स करायची आहे. आता जर समजा संत्र्याच्या सालीची पावडर तुमच्या स्किनसाठी स्ट्रॉंग असेल, कारण संत्र्याच्या सालीची पावडर स्ट्रॉंग पदार्थ आहे, तर मग तुम्ही काय करू शकता, किंवा तुमच्याकडे समजा नसेल संत्र्याच्या सालीची पावडर, कारण मसूर डाळीची पावडर काय आपण घरी मसूर डाळ बा-, बारीक करून मिक्सरमध्ये तयार करू शकतो आणि एकदम बारीक पावडर तयार करायची, अशी जाडसर पावडर तयार करू नका. पण संत्र्याच्या सालीची पावडर इझिली अवेलेबल होत नाही किंवा घरी बनवणं पण तेवढं सोपं नाही आहे. तर समजा तुमच्याकडे ती पावडर नसेल तर तुम्ही बेसन पीठसुद्धा वापरू शकता किंवा अगदी मुलतानी मातीसुद्धा वापरू शकता. दोन्ही तुम्हाला अर्धा अर्धा चमचा घ्यायचा आहे आणि त्यामध्ये तुम्हाला एक चमचा दही मिक्स करायचा आहे. तुमची स्किन जर खूपच जास्त प्रमाणात ऑइली असेल तर दह्याच्या जागी तुम्ही गुलाब पाणी वापरू शकता, पण जर तुमची स्किन कॉम्बिनेशन असेल तर मग तुम्ही दही वापरू शकता, राईट. आता हा जो फेस पॅक आहे तो तुम्हाला आठवड्यातून तीनदा वापरायचा आहे. तुम्हाला तुमच्या कॉमेडॉन्समध्ये फरक दिसेल. आता समजा जर तुम्हाला आधीच ऑलरेडी कॉमेडॉन्स आलेले असतील तर ते या फेस पॅकने जातील का? तर तसं नाही आहे, कारण हे नॅचरल पदार्थ आहेत आणि त्याच्यामुळे लगेच pimples जाणार नाहीत. पण काय होईल, पुढे जास्त प्रमाणात चेहऱ्यावरती कॉमेडॉन्स येऊ नयेत याची मात्र हा फेस पॅक काळजी घेईल. त्याचसोबत ना चेहऱ्यावरती जेव्हा पुरळ येतात ना तेव्हा ऑटोमॅटिकली स्किन डल दिसायला लागते आणि तुमची जर स्किन त्यामुळे डल दिसत असेल तर या फेस पॅकमुळे तो ब्राईटनिंग इफेक्ट तुमच्या चेहऱ्यावरती नक्कीच येऊ शकतो. सो तुम्हाला एक चांगलंसं स्किन केअर रुटीन मी सांगितलं आहे. मी तुम्हाला काही प्रोडक्टसुद्धा सजेस्ट केले आणि तुम्हाला एक घरगुती उपायसुद्धा सांगितला ज्यामुळे तुम्ही तुमच्या स्किनची काळजी घेऊ शकता आणि चेहऱ्यावरती किंवा टू बी व्हेरी प्रेसाईज जो आजचा आपला टॉपिक आहे कपाळावरती pimples येणं यामुळे तुम्ही टाळू शकता. आता तुम्ही विचारालच मला माहिती आहे कमेंट सेक्शनमध्ये की फेस वॉश कोणता वापरायचा किंवा सीरम कोणतं वापरायचं, तर तुम्ही काय करू शकता, मिनिमलिस्ट म्हणून एक कंपनी आहे त्याचं सॅलिसिलिक ॲसिड सीरम चांगलं आहे, मी स्वतः तेच वापरते. त्यानंतर डर्माको म्हणून एक ब्रँड आहे त्याचं पण सॅलिसिलिक ॲसिड सीरम चांगलं आहे. सो डर्माको किंवा मिनिमलिस्ट हे दोन सीरम यापैकी एक सीरम तुम्ही वापरू शकता. डर्माकोच्या सीरमनी ना थोडीशी स्किन जास्त प्रमाणात ड्राय होते, पण मिनिमलिस्टचं जे सीरम आहे ना त्याचा base I think aloe vera आहे, ज्यामुळे थोडंसं हायड्रेशन प्रोव्हाइड होतं आणि स्किन जास्त ड्राय होत नाही. तुमची जर स्किन खूप जास्त ऑइली असेल तर तुम्ही डर्माको वापरू शकता, पण जर इतकी ऑइली नसेल तर गो फॉर मिनिमलिस्ट. आता फेस वॉशमध्ये मिनिमलिस्टचा फेस वॉश मी सध्या वापरते आहे, दोन महिने झालं मी वापरते, पण मला त्याने एवढा ऑनेस्टली फरक नाही जाणवला. पण याच्या आधी ना मी डर्माकोचा सॅलिसिनामाइड फेस वॉश वापरला आहे आणि त्याने मला खूप चांगले रिझल्ट्स मिळाले होते. सो तुम्ही डर्माकोचा सॅलिसिनामाइड फेस वॉश वापरा. मिनिमलिस्टचा फेस वॉश मी पर्सनली तुम्हाला रेकमेंड नाही करणार, कारण मला एवढा त्याचा काही रिझल्ट दिसला नाही आहे. तुमच्यातल्या कोणाला जर सूट झाला असेल तर कमेंट्समध्ये नक्की सांगा, कारण हे खूप सब्जेक्टिव्ह आहे, प्रत्येकाची स्किन वेगळी असते. समजा एखादा प्रोडक्ट जर मला सूट होत नाही आहे तर ते कदाचित तुमच्या स्किनला सूट होऊ शकतं. त्यामुळे तुमच्यातल्या कोणाला जर मिनिमलिस्टचा फेस वॉश सूट झाला असेल तर तो फीडबॅक नक्कीच कमेंट सेक्शनमध्ये द्या. आता सीरम थोडंसं महाग असतं, राईट, म्हणजे पाचशे रुपयांपर्यंत वगैरे सीरम मिळतं. आता याच्यावरती अजून एक स्वस्त पर्याय आहे जे मी आधी म्हणजे सीरम वापरण्याच्या आधी ना मी सिबो जेल म्हणून एक जेल आहे, सॅलिसिलिक ॲसिड आणि नायसिनामाइड आहे त्याच्यामध्ये, ते जेल मी वापरायचे, तर ते जेलसुद्धा तुम्ही वापरू शकता. अप्रतिमरित्या ते स्किनवरती काम करतं आणि स्वस्त आहे, म्हणजे I guess अडीचशे तीनशे रुपयांपर्यंत तुम्हाला ते जेल मिळून जातं. फार्मसी प्रॉडक्ट आहे त्यामुळे सीरमच्या जागी ते जेलसुद्धा तुम्ही वापरू शकता. सनस्क्रीनसाठी मी डर्माफिक्सची जेल सनस्क्रीन वापरते, ती मला सूट होते, तुम्ही ती सनस्क्रीन वापरू शकता. किंवा ॲक्वालॉजिकाची जी पिंक बॉटल आहे ना ती सनस्क्रीनसुद्धा मस्त आहे, तीसुद्धा तुम्ही वापरू शकता. सो तुम्हाला सगळे प्रोडक्ट रेकमेंडेशनसुद्धा मी या व्हिडिओमध्ये दिलेत. सो हे स्किन केअर रुटीन तुम्ही नक्की फॉलो करा आणि सर्वात पहिले तर बघा तुमच्या डोक्यामध्ये वगैरे डॅन्ड्रफ तर नाही आहे ना, कारण डॅन्ड्रफमुळे हमखास कपाळावरती pimples येतात, त्यामुळे तो पहिले डॅन्ड्रफ ट्रीट करा आणि त्याचसोबत चांगलं स्किन केअर रुटीन फॉलो करायला सुद्धा सुरुवात करा. आणि फक्त कपाळावरतीच नाही जर संपूर्ण चेहऱ्यावरती सुद्धा जर तुम्हाला पुरळ असतील तर हे जे स्किन केअर रुटीन आहे ते तुमच्यासाठी नक्कीच उपयुक्त ठरेल. ऑल्सो मी आताच तुम्हाला एक महत्त्वाचा मुद्दा सांगितला की मला हल्ली हॉर्मोनल इम्बॅलन्समुळे ते जे फोड किंवा पुटकुळ्या आहेत त्या यायला लागल्या आहेत आणि स्किन केअर रुटीनने सुद्धा ते नीट होत नाही आहे. तर मग समजा तुम्हीसुद्धा स्किन केअर रुटीन फॉलो केल्यावरती किंवा हे उपाय केल्यावरती तुम्हाला जर कोणताही फरक दिसत नसेल तर तुम्हाला डॉक्टरला कन्सल्ट करणं खूप गरजेचं आहे. डॉक्टरला कन्सल्ट करा, तुमचे पिरियड्स रेग्युलर आहेत की नाही ते बघा, कारण बऱ्याचदा मुलींना P C O D, P C O एसचे त्रास असतात आणि बऱ्याचदा लाईफस्टाईल जे हल्ली डिझिजेस त्यांचं प्रमाण जे वाढत चाललं आहे त्यामुळे pimples, ॲक्ने होण्याचं प्रमाण जे आहे ते सुद्धा वाढलं आहे. त्यामुळे एकदा डॉक्टरला कन्सल्ट करा, म्हणजे त्याचं कारण कळलं तुम्हाला की ती ट्रीटमेंट तुम्हाला त्यावरती मिळू शकते. अशा पद्धतीने कपाळावरती जर पुरळं असतील, pimples असतील तर नेमकं काय करावं, कोणते उपाय करावेत हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत, तुमच्या मैत्रिणींपर्यंत नक्की शेअर करा. त्याचसोबत Lokmat Sakhi फॅमिलीचा भाग होण्यासाठी Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर तुम्ही इंस्टाग्रामवरती पाहताय तर Lokmat Sakhiच्या इंस्टाग्राम पेजला सुद्धा आत्ताच फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.